नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 22मध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रचार कार्यालयाचे श्री गणेशा करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना व राष्ट्रीय काँग्रेस युतीच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ देवळाली गाव येथील शनी मंदिराजवळ उत्साहात पार पडला. सेवा, सुरक्षा आणि विकास या ध्येयाने कार्य करणारे उमेदवार मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून अ गट अनुसूचित जाती महिला राखीव सौ वैशाली प्रमोद दाणी, ब गट इतर मागास प्रवर्ग पुरुष योगेश लक्ष्मण गाडेकर, क गट सर्वसाधारण महिला सौ संजीवनी संजय हांडोरे, ड गट सर्वसाधारण पुरुष केशव सीताराम पुरजे हे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. पॅनलच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना ठाकरे पक्षाचे कार्यसम्राट खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते झाले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार व माजी महापौर वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, उपजिल्हाप्रमुख भैयाजी मणियार आदी उपस्थिती होते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही शिकवण डोळ्यासमोर ठेवून शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते काम करत असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
निवडणुका होत असतात, परंतु एक पातळी धरून निवडणुका व्हायला पाहिजे. वैयक्तिक राग, लोभ, द्वेष, मत्सर हा बाजूला ठेवून निवडणुका व्हायला पाहिजेत, प्रचार व्हायला पाहिजे आणि तसं होताना आता दिसत नाही. आणि म्हणूनच हा अट्टहास आपला सर्वांचा चाललाय की सुसंस्कृत लोकांना आपण निवडून दिलं पाहिजे, जे काम करतात त्यांना निवडून दिलं पाहिजे. सामाजिक असेल, राजकीय असेल, धार्मिक असेल, हे चारही उमेदवार त्या कामांमध्ये माहीर आहेत आणि त्यांना निवडून देणं मला असं वाटतं की म्हणजे आपल्या भागाचा, आपल्या प्रभागाचा विकास होतो. विकास करत असताना शासकीय निधीतून विकास होतो, कोणी खिशातले पैसे घालून विकास करत नाही. परंतु नगरसेवकांचं काम हे अतिशय महत्त्वाचं असतं की सर्वसामान्य नागरिकांना जेव्हा अडीअडचणी निर्माण होतात तेव्हा त्यांच्या पाठीमागे कोण उभं राहतं, त्यांच्या अडचणी दूर कोण करतं आणि ज्यांना हाक मारल्यावर ताबडतोब कोण हजर होतं. मला वाटतं ही निवडणूक त्या लोकांची आहे.
या कार्यक्रमास शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित असून येत्या 15 जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानात मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन वरिष्ठांकडून करण्यात आले. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजीज सय्यद, नाशिक.
की या प्रभागामध्ये ज्या पद्धतीचं काम केशव तात्या असतील, योगेश असतील, आदरणीय दानिताई असतील, संजीवनी हांडोरे असतील, त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम या भागामध्ये केलेलं आहे. केवळ काम नव्हे तर सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये ही मंडळी सातत्यानं जात असते. त्यामुळे मी निश्चितपणे सांगतो की 16 तारखेला यांचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. देवळाली गाव म्हटल्यानंतर हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे भाऊ. आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी नाशिक जिल्ह्यामधली पहिली शाखा जर कुठे उघडली असेल तर ती ह्या पारावर या ठिकाणी शाखा उघडलेली आहे. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांचे विचार सातत्यानं आमच्या मनामध्ये आहे. केवळ राजकारण नाही, 80% समाजकारण आणि 20% राजकारण या माध्यमामधून आम्ही सातत्यानं या भागामध्ये काम करतो आहे. खरं तर बरंच काही बोलायचं आहे, बरेच अजून केशव तात्याला बोलायचंय, बापूला बोलवायचंय, वसंत भाऊ बोलणार आहे, राजा भाऊ बोलणार आहे. मी याच्यासाठी बोलतोय की मला सराफ लॉन्सला शिवसेनेचा मोठा मेळावा आहे, तिथल्या लोकांचे प्रभाग क्रमांक 31 सातत्याने फोन येत आहे आणि म्हणून या ठिकाणी मला ताबडतोब निघायचं आहे. परंतु आपल्या सर्व